दरवर्षी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला शाळा महाविद्यालयांमधून लहान मुले आणि युवक आपल्या देशभक्तीपर भाषणांनी संपूर्ण वातावरण चैतन्यमय आणि देशभक्तीच्या अत्युच्च अशा प्रेमानं स्फुरित करतात. 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला लहान मुलांसाठी दर्जेदार, अप्रतिम असं सहज सोपं हे देशभक्तीपर भाषण आपल्या सगळ्यांसाठी. हे भाषण शेवटपर्यंत पहा. आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. देशभक्तीपर अप्रतिम भाषण खास 26 जानेवारी 15 ऑगस्टसाठी. आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, ज्या तिरंगी झेंड्याला पाहताच मनात जय हिंदचा गजर होतो, ज्या तिरंगी ध्वजाकडे पाहून भारतीय असल्याचा अभिमान नसानसातून सळसळतो, त्या तिरंगी ध्वजाला माझा सलाम. नन्हा मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ, नन्हा मुन्ना राही हूँ देश का सिपाही हूँ, बोलो मेरे संग, बोलो मेरे संग, जय हिंद जय हिंद. या गीताच्या ओळी कानावर पडल्या तरी स्वातंत्र्यासाठी झालेल्या संघर्षाची आठवण होते. आज आपण स्वतंत्र भारतात स्वातंत्र्याचा आनंद घेतो. 15 ऑगस्ट 1947 हा दिवस प्रत्येक भारतीयाला स्वातंत्र्यवीरांच्या संघर्षाची आठवण करून देतो. 26 जानेवारीला प्रजासत्ताक दिनाच्या निमित्तानं प्रजेचं राज्य आल्याचा आनंद आपल्या प्रत्येकाच्या मनात असतो. प्रत्येक प्रजासत्ताक दिनाला, स्वातंत्र्य दिनाला छोटासा तिरंगी ध्वज हातात घेऊन संपूर्ण गावातून आम्ही भारत मातेचा जय जयकार करत प्रभात फेरी काढतो. मला तर हा दिवस स्वप्नवत वाटतो. आपण कल्पनाही करू शकत नाही की पारतंत्र्य किती भयानक असेल. स्वातंत्र्यासाठी अनेक शूरवीरांनी बलिदान दिले. कुणी फासावर चढले, कुणी उपाशी निजले. म्हणूनच आपण अभिमानाने म्हणतो, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, सोडिले सर्व घरदार, सोडिला सुखी संसार, जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, ते अमर हुतात्मे झाले. महात्मा गांधींपासून तर शहीद भगतसिंगांपर्यंत, लोकमान्य टिळकांपासून तर स्वातंत्र्यवीर सावरकरांपर्यंत कितीतरी वीरांनी स्वातंत्र्यासाठी लढाई व संघर्ष केला. मित्रांनो, आज प्रजासत्ताक दिनाला आपण या तिरंगी ध्वजाला साक्षी ठेवून शपथ घेऊया की प्राणपणाने या देशाचे रक्षण करू. मी माझे काम प्रामाणिकपणाने करून राष्ट्राचे नाव उज्ज्वल करीन.
ए शूरवीरांनो, शपथ आहे मला की कधीच तुमचा त्याग व्यर्थ जाऊ देणार नाही. आणि म्हणून शेवटी मी इतकंच म्हणेन की गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, गूंज रहा है हिंदुस्तान में, गूंज रहा है दुनिया में हिंदुस्तान का नारा, चमक रहा है आसमान में, चमक रहा है आसमान में तिरंगा हमारा, तिरंगा हमारा. जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत. मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या दर्जेदार भाषण, निबंध तसेच वेगवेगळ्या व्हिडिओंसाठी आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. हा व्हिडिओ, हे भाषण तुम्हाला कसे वाटले ते कमेंट बॉक्समध्ये लिहा. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा.